आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
प्रपंच केला खऱ्या अर्थानं माझी रुक्मिणी मातानी विठ्ठल पंतांनी, म्हणून तर ज्ञानाचा प्रकाश देणारे ज्ञानोबाराय घडले मायबा. खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायांचं चरित्र कतरी आम्ही जर समजून घेतलं ना महाराज, तर समजून येईल की ज्ञानोबारायांची जी काही महात्म्य अलौकिकता आहे त्या अलौकिकतेच्या मुळाशी खऱ्या अर्थानं माझ्या रुक्मिणी मातानी विठ्ठल पंतांचे संस्कार आहेत मायबा. अहो ते चरित्र काय आहे जे तुमच्या माझ्या जीवनाला खऱ्या अर्थानं तुमचं माझं चारित्र्य घडवण्याचं सगळ्यात मोठं मार्गदर्शक तत्व आहे. काय माझ्या ज्ञानोबारायांच्या मात्या पित्याची अवस्था होती, काय समाजानं अवहेलना केली. अहो विठ्ठलपंत संसारात आले तसे संन्यासी संन्यासी म्हणून त्यांना हिनवलं माहीत. पाहता पाहता आळंदीच्या धर्म मार्तंडांनी त्यांना आळंदीतून बहिष्कृत केलं आणि माझ्या रुक्मिणी मातेला घेऊन विठ्ठलपंत निघाले. एक एक पाऊल पडत होतं. अरे पहिलं पाऊल पडलं आणि मनाशी विचार आला, का आलो मी माघारी, का आलो माघारी. दुसरा पाऊल पडलं आणि डोळ्यासमोर आली माझी रुक्मिणी माता. नाही, माझ्या गुरूंनी आदेश दिलाय, पुन्हा प्रपंचात यावं लागेल. आणि पाहता पाहता रुक्मिणी मातेला घेतलं, सोबतीचे ग्रंथ होते आणि सिद्ध बेटाकडे प्रस्थान केलं. अरे माझ्या विठ्ठलपंत सिद्ध बेटावर राहू लागले, पण सिद्ध बेटावर राहताना समाजानं किती त्रास दिला महाराज, शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. अरे कोणीतरी यावं, छोटीशी बांधलेली झोपडी पेटून द्यावी, कोणीतरी यावं, लहान लेकरांना आणावं, अंगणामध्ये घाण करून धावत निघून जावं. पण विठ्ठलपंत थकले नाहीत, विठ्ठलपंत हरले नाही. प्रपंचाचा वेलू पाहता पाहता आकाशी जाऊ लागला. आणि याच प्रपंचाच्या वेलीवरती माझा खऱ्या अर्थानं निवृत्ती दादा, माझा ज्ञानदादा, माझ्या सोपान दादा, माझी मुक्ताई ही चार फळं लगडली मायबाप, चार फळं लगडली. अरे लेकर कले कलेनं आकार घेऊ लागली. पण पाहता पाहता एक दिवस माझ्या मुक्ता राणीनं मुंज पाहिली आणि ज्ञानदादाला प्रश्न केला, ज्ञानदादा ज्ञानदादा तुझी सुद्धा मुंज होणार का रे, तुझी सुद्धा मुंज होणार का रे? आणि ज्ञानदादानं मुक्ता राणीचा चेहरा पाहिला. अरे त्या बोबड्या बोलामध्ये बोलणारी माझी मुक्ता राणी पाहिली आणि सांगितलं, हो मुक्ता, माझी सुद्धा मुंज होणार. किती किती मजा येणार ना दादा, किती किती मजा येणार. आणि पाहता पाहता मुक्ता राणी आनंदानं बेहोश होऊन उड्या मारू लागली. पण विठ्ठल पंतांनी ते चित्र पाहिलं आणि रुक्मिणी मातेला संध्याकाळी बोलते झाले, रुक्मिणी रुक्मिणी, आपल्या लेकरांचं मुंजीचं वय झालं ग. समाजानं आपल्याला जरी बहिष्कृत केलं असेल पण आपल्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ग, त्यांना मुंजीचा अधिकार मिळाला पाहिजे ग. आणि मिनमिनणाऱ्या त्या दिव्याच्या प्रकाशात माझ्या रुक्मिणी मातेने उत्तर द्यावं तर स्वामी स्वामी उद्या तुम्ही आळंदीच्या धर्मसभेमध्ये जाऊन निवाडा करून येता का? आणि विठ्ठल पंतांनी सांगावं, होय रुक्मिणी, माझ्याही तेच मनी आहे. आणि पाहता पाहता दुसऱ्या दिवशीचा सुवर्णोदय झाला. माझे विठ्ठल पंत घरातून बाहेर पडले. रुक्मिणीला सांगितलं, लेकरांकडे बघ, मी जरा आळंदीत जाऊन येतो. आणि विठ्ठल पंतांचं एक एक पाऊल आळंदीच्या मातीत पडलं. पाहता पाहता सुवर्ण पिंपळाचं दर्शन घेतलं माझ्या आणि धर्म मार्तंडांच्या समोर, धर्मसभेसमोर उभे टाकले आणि सांगितलं, अरे माझ्याकडून तुमच्या म्हणण्यानुसार चूक झाली असेल, पण माझ्या लेकरांना पुन्हा एकदा समाजामध्ये मानाचं स्थान मिळावं, माझ्या लेकरांना मुंजीची परवानगी मिळावी. आणि आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी सांगितलं, एक तर संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नाही आणि संन्याशानं पुन्हा गृहस्थ आश्रमात येऊच नाही. यावरती निवाडा जर हवा असेल तर तुम्हाला पैठणला जावं लागेल. आणि विठ्ठल पंतांचं एक एक पाऊल पैठणच्या दिशेने पडू लागलं. पाहता पाहता विठ्ठल पंत पैठणला आले. धर्म मार्तंडांच्या सभेसमोर उभे ठाकले आणि धर्म मार्तंडांनी पाहता पाहता त्यांना सांगितलं की विठ्ठल पंत, यावर एकाच उपाय आहे. तुमच्या लेकरांना जर समाजामध्ये स्थान हवं असेल, अशी तुमची जर मान्यता तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी एकच उपाय, तुम्ही देहांत प्रायश्चित्त घ्यावं. आणि विठ्ठल पंत माघारी फिरले. अरे डोळ्यातून आसव टपटप गळू लागले. विठ्ठल पंत आता सिद्ध बेटाकडे निघाले होते. विठ्ठल पंतांचं पहिलं पाऊल पडलं आणि डोळ्यासमोर आला माझा निवृत्ती दादा. अरे माझा निवृत्ती अल्लाड आहे, माझा निवृत्ती लहान आहे, पण तापड आहे बरं. माझ्या जाण्यानंतर माझ्या निवृत्तीचं काय होईल? अरे दुसरं पाऊल पडलं, डोळ्यासमोर ज्ञानदादा आला. अरे ज्ञानाचा प्रकाश आहे माझा ज्ञाना देवा. अरे ज्ञानाचा प्रकाश, ज्ञानाचा खऱ्या अर्थानं अमृत कलश असणाऱ्या ज्ञानाला का रे माझ्या पोटी दिलं? अरे ज्ञाना लहान आहे, माझ्या जाण्यानंतर काय होणार माझ्या ज्ञानात? पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर सोपाना आला. अरे माझा सोपाना लहान आहे, काय होईल माझ्या सोपानाचं? आणि पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर मुक्ताराणी आली. बाप कसाही असू द्यावं, पण बापाचा सगळ्यात जास्त जीव मात्र लेकीवर असतो. अरे तीच लेक ज्या लेकीसाठी स्वतः तुकोबाराय स्वर्गातून पुन्हा माघारी आले, त्या लेकीवरती पाहता पाहता विठ्ठल पंतांच्या मनात विचारांचं चक्र फिरू लागलं. डोळ्यासमोर ती छोटी मुक्ताराणी आली, बोबड्या बोलत धावत यायची. पाहता पाहता विठ्ठल पंतांना बाबा बाबा म्हणत गळा पडायची, गालाचा मुका घ्यायची. अरे वाढलेल्या ताटामध्ये एक घास उचलायची, विठ्ठल पंतांच्या मुखी द्यायची आणि दुसरा घास तोंडात घ्यायची. मुक्ताराणी डोळ्यासमोर आली. अरे माझी मुक्ताराणी छोटी आहे, अरे अल्लाड आहे, बाबा बाबा करणारी माझी मुक्ताराणी रोज माझ्या कुशीत झोपते, उद्यापासून माझी कुश तिला नसेल का? माझ्या मुक्ताराणीचं काय होणार? आणि विठ्ठल पंतांचं एक एक पाऊल पडत होतं, विचारांचं चक्र चालू होतं. आणि पाहता पाहता विठ्ठल पंत सिद्ध बेटावर आले. पहाटेची वेळ होत आली होती, दिवा मिनमिन करत होता आणि रुक्मिणी माता मात्र विठ्ठल पंतांच्या वाट पाहत होत्या. जशी झोपडीचा दरवाजा बाजूला झाला, पर्णकुटीची ताटी बाजूला झाली, तशी रुक्मिणी मातेनं बाहेर डोकावून पाहिलं. विठ्ठल पंत जड पावलांनी आत आले. मिनमिनणाऱ्या दिव्यामध्ये रुक्मिणी मातेनं पहिला प्रश्न केला, स्वामी आळंदीला गेला होता, खूप उशीर झाला. आणि विठ्ठलपंत उत्तरते झाले, अगं अगं लेकरांच्या मुंजी करायच्या म्हणून आळंदीत गेलो होतो, मग काय सांगितलं तुम्हाला धर्माधिकाऱ्यांनी? हा त्यांनीच मला पैठणचा मार्ग सांगितला रुक्मिणी. मग स्वामी तुम्ही पैठणला गेला होतात? होय रुक्मिणी. मग पैठणच्या धर्म मार्तंडांनी काय निर्णय दिला? देहांत प्रायचित्त. कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. पुढच्या क्षणाला माझ्या रुक्मिणी मातेने विचारलं, स्वामी कधी निघायचं? पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता.
माझ्या रुक्मिणी मातेनं कोणताच प्रश्न केला नाही. अरे माझ्या रुक्मिणी मातेच्या डोळ्यासमोर माझा ज्ञानदादा, माझा निवृत्ती दादा, माझा सोपान दादा आणि माझी छोटीशी मुक्ताराणी आली नसेल. पाहता पाहता आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी त्या मात्या पित्यानं देहांत प्रायचित्त घेतले. पण महाराज, बसलेल्या प्रत्येकाने विचार करा, अरे माझा निवृत्ती दादा 8 वर्षाचा, माझा ज्ञानदादा अवघ्या 7 वर्षांचा आहे, छोटी छोटी लेकरं आहेत, अवघ्या 5 वर्षाची मुक्ताराणी आहे. काय अवस्था झाली असेल लेकराची. बसलेल्या प्रत्येकानं विचार करावा, छोट्या छोट्या लेकरांनी सुद्धा विचार करावा. अरे सकाळी जर जाग आली, आपल्या आईला आपण काही बोलतो, वडिलांना काय केलंय माझ्यासाठी म्हणून मोकळे होतो. इथं जर आईची महती कुणाला समजून घ्यायची असेल ना, मोठ्या मोठ्या katha सांगायची गरज नाही आणि मोठमोठी चरित्र वाचायची गरज नाही. बसलेल्या प्रत्येकानं आज संध्याकाळी झोपताना एकच करा, सकाळी उठल्यापासून आपण प्रत्येक गोष्ट आपल्या आईकडे मागतो. आई कोलगेट दे ग, आई आंघोळीला पाणी दे, आई मला ब्रश दे, आई माझं दप्तर सापडत नाही, कुठे आई, आई ते कुदळ फावडं कुठं ठेवलं. प्रत्येक गोष्ट आईला विचारतो. आणि संध्याकाळी झोपताना मात्र दिवसभर दमलेल्या आई आणि वडिलांना विचारले कधी, बाबा दमलात का, आई दमलीस का? आज संध्याकाळी घरी गेल्यानंतर फक्त एक काम करा महाराज, एक काम करा, संध्याकाळी झोपताना घट्ट डोळे 2 मिनिटं मिटून राहा आणि मनोमन फक्त अंधारामध्ये एकच विचार करा, उद्या सकाळ झाली, सुवर्णोदय झाला आणि तुम्ही झोपेतून उठलात. जसे झोपेतून उठलात तुम्हाला तुमची टूथपेस्ट सापडत नव्हती, तुम्ही आईला हाक मारला, आई अगं माझी टूथपेस्ट कुठं आहे, आई ब्रश कुठं आहे ग, आई आंघोळीला पाणी कधी देतेस, कुठं गेलीस तू? आणि ज्यावेळेस तुम्ही असं बोलत असताना त्यावेळेस समोर भिंत असते आणि त्या घराच्या भिंतीवर तुमच्या आईचा फोटो होता आणि त्याला हार घातलेला होता आणि वडिलांनी पाठीवर हात ठेवून सांगितलं, बाळा तुझी आई देवाघरी गेली. त्यानंतर फक्त 2 मिनिटं डोळे मिटून राहा महाराज. तुमच्या डोळ्यात जर पाणी नसेल, व्यासपीठाची शपथ घेऊन सांगतो, महाराष्ट्रात कुठं कीर्तन व्याख्यानाला उभं राहणार नाही, उभं राहणार. ही आई वडिलांची महती आहे. अरे माझ्या छोट्या छोट्या ज्ञानदादाला, माझ्या निवृत्ती दादाला, माझ्या मुक्ताराणी आणि सोपान देवाला जर आई माई दिसलीच नसेल, वडील दिसले नसतील, काय अवस्था झाली असेल. अरे सांत्वन करायलाही कुणी नव्हतं. त्या झोपडीतून 7 दिवस हुंदक्यांच्या आवाजाशिवाय काहीच बाहेर आलं नाही महाराज, काहीच बाहेर आलं नाही. पण 7व्या दिवसानंतर माझ्या मुक्ताराणीच्या पोटातली भूक मात्र जागृत होऊ लागली आणि बोबड्या बोलामध्ये सांगू लागली, दादा ज्ञानदादा मला भूक लागली रे, मला भूक लागली रे, ज्ञानदादा मला भूक लागली रे. पाहता पाहता माझ्या निवृत्ती दादांच्या ज्ञानोपदेशानं ज्ञानदादा आता भानावर आले होते. माझ्या मुक्ताराणीचा आवाज ऐकला तसं ज्ञानदादांनी मुक्ताराणीच्या डोळ्यातली भूक पाहताच बाजूची झोळी उचलली, खांद्यावर घेतली आणि पाहता पाहता माझ्या निवृत्ती दादाकडे कटाक्ष टाकला, दादा अरे मुक्ताराणी भुकेनं कासावीस झाली रे, मी जरा आळंदीत जाऊन येतो, भिक्षा घेऊन येतो. तसं निवृत्ती दादा उत्तर ते झाले, ज्ञाना भिक्षा आणायला चाललायस ना, पण एक गोष्ट आधीच मला वचन दे बरं, कुणी जर भिक्षा दिली नाही तर दुःखी होऊ नकोस बरं ज्ञाना, दुःखी होऊ नकोस. अरे मीही भिक्षेला निघतो, मी जरा चारुलीला जाऊन भिक्षा घेऊन येतो, पण तू मात्र कुणी भिक्षा दिली तर नाराज होऊ नका. होय गुरुदेव, होय गुरुदेव असं ज्ञानदादांनी म्हणावं. खांद्यावर झोळी गेली आणि छोट्याशा ज्ञानदादांनी पाहता पाहता आळंदीकडे जावं. अरे सकाळची वेळ होती, प्रसन्न भावमुद्रा होती, घरासमोरच्या रांगोळ्या काढल्या होत्या, व्यापाऱ्यांचा व्यापार सुरू झाला होता. सकाळच्या प्रहाराची आळंदीतली सगळी कामं सुरू झाली होती. ज्ञानदादा पाहता पाहता आळंदीत आले. सुवर्ण पिंपळाला घट्ट मिठी मारली, दुरूनच भगवंताचं दर्शन घेतलं आणि पाहता पाहता भिक्षा मागण्यासाठी पहिल्या घरासमोर उभे ठाकले आणि बाहेरून आवाज दिला, मावी भिक्षाम देही. आतमध्ये आवाज गेला आणि आतमध्ये असणाऱ्या माऊलीनं सांगितलं, बाळा थांब 10 मिनिटं, मी तिथेच थांब, मी कोरोनाचा शिदा घेऊन येते. आणि ज्ञानोबारायांच्या डोळ्यात चमक आली. माझ्या मुक्ताराणीचा चेहरा डोळ्यासमोर आला, भुकेने कासावलेला तो चेहरा डोळ्यासमोर आला आणि आता माझ्या मुक्ताराणीच्या पोटातली शांती होईल भाव अंतकरणाशी दाटला. पण तो वाडा महादेव शास्त्रींचा होता. हे तेच महादेव शास्त्री ज्या महादेव शास्त्र्यांनी विठ्ठल पंतांच्या पुन्हा गृहस्थ आश्रमाला आळंदीमध्ये कडाडून विरोध केला होता. 5-10 मिनिटाचा वेळ निघून गेला. महादेव शास्त्रींची पत्नी मात्र कोरोनाचा शिदा घेऊन आली. महादेव शास्त्रींना आता आवाज गेला आणि वाड्यातून त्यांनी आवाज दिला, कोण आहे बाहेर? अहो तुम्हाला सांगितलेलं लक्षात राहत नाही वाटतं. शिदा देताना पहिल्यांदा पात्र पाहावं लागतं आणि पात्र पाहूनच शिदा दिला जातो, लक्षात नाही तुमच्या? पाहू तरी कोण आलंय बाहेर. आणि महादेव शास्त्रीने एक एक पाऊल बाहेर टाकलं, वाड्याच्या दरवाजात आले. तोपर्यंत महादेव शास्त्रींच्या पत्नीच्या हातामध्ये ताट होतं आणि त्या कोरोनाच्या शिदा देण्यासाठी प्रतीक्षा मात्र महादेव शास्त्रींच्या शब्दाची करत होते. महादेव शास्त्रींची नजर गेली आणि ज्ञानोबारायांना पाहिलं, तळपायाच्या मस्तकात गेली आणि विचारलं, कोण रे तू? मी ज्ञाना. ज्ञाना म्हणजे त्या विठ्ठलपंत कुलकर्ण्याचा पोरगास तू? अरे एक तर संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नाही आणि आलं तर जगूच नाही, विटाळ केलास ना आम्हाला सकाळी सकाळी. आणि ज्ञानोबारायांनी पाहिलं आणि विचारलं, काय बोलताय तुम्ही? अहो आम्ही जर भिक्षा मागायला आळंदीत नाही यावं तर आम्ही जावं तरी कुठं? ते तुझ्या गेलेल्या वडिलांना विचार, आम्हाला काय विचारतोयस? आणि पाहता पाहता महादेव शास्त्रींची पत्नी उत्तरती झाली, अहो तुम्हाला जर कोरोनाचा शिदा द्यायचा नसेल ना देऊ नका बरं, पण त्याला असं घालून पाडून बोलू नका हो, छोटा आहे तो, तुम्हाला कळतं का? तुम्ही शिकवणार आम्हाला आता, हात व्हा. आणि नाईलाज झाला. महादेव शास्त्रीच्या डोळ्यातल्या बायकोच्या डोळ्यातून अश्रू उघडले, त्यात वाड्यात निघून गेली आणि महादेव शास्त्रींनी वाड्याचा दरवाजा बंद केला. अरे झालेला अपमान माझ्या छोट्याशा ज्ञानदादाच्या काळजाला भिडला. ज्ञानदादांच्या डोळ्यातून अश्रू उघडले, पण ज्यावेळी अश्रू उघडत होते त्याच वेळी त्या अश्रूंमध्ये माझ्या मुक्ताराणीचा चेहरा तरंगळून आला. अरे भुकेने कासावीस झालेली माझी मुक्ताराणी डोळ्यासमोर आली. आणि पुन्हा ज्ञानदादांनी मनाचा हिस्सा करत पाहता पाहता दुसऱ्या वाड्यासमोर प्रवेश केला आणि बाहेरून आवाज दिला, भिक्षाम देही. तो वाडा होता विसोबा चाटीचा.
त्यानं दरवाजा उघडला, ज्ञानोबारायांकडे नजर गेली. अरे विठ्ठलपंत कुलकर्ण्याचा पोरगा ना रे तू, आलास शिदा मागायला आलास होय, थांब तुला भिक्षा देतो बरं. आणि धावत विसोबासाठी आत गेला, जनावरांच्या अखरावरचं शेण उचललं आणि ते घेऊन बाहेर आला आणि माझ्या ज्ञानोबारायांच्या झोळीत टाकलं आणि सांगितलं, दिली बरं भिक्षा, आता हेच खाऊन दिवस काढा. आणि ज्ञानोबारायांनी खांद्यावर घेतलेली झोळी पाहिली. अरे माझ्या ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उगळले. अरे समाजानं काय चालवलंय, माझ्या वडिलांनी आम्हाला समाजामध्ये स्थान मिळावं म्हणून देहांत प्रायश्चित्त घेतलं, तरी हा विटा, तरी ही अवस्था. माझ्या ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उगळू लागले. रुक्मिणी मातेच्या आठवण झाली, वडिलांची विठ्ठलपंतांची आठवण झाली आणि उघडलेल्या अश्रूंच्या हृदयांमधून माझ्या ज्ञानोबारायांनी धाव घेतली, सुवर्ण पिंपळाला घट्ट मिठी मारली आणि ज्ञानोबाराय हमसून हमसून रडू लागले. जणू काही आईचा स्पर्श त्या सुवर्ण पिंपळाने माझ्या ज्ञानोबारायांना दिला होता आणि ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून खळ खळ अश्रू उगळत होते. पण त्याच वेळे मागून पोरांचा गलका ऐकू आला, कोण रे तू? मी ज्ञानोबा. अरे काय नाव तुझं? अशी कुठं नावं असतात का? अरे तुमच्यासारख्यांची नावं काय पाहिजे? भिक्षा मागायला आला, थांब तुला भिक्षा देतो. आणि ती चार पाच टवाळ पोरं ज्ञानोबारायांच्या जवळ धावत आली. ज्ञानोबारायांच्या डोळ्यातले अश्रू अजूनही आटले नव्हते, पण त्याच वेळी चारही पोरं जवळ आली, शेणाचा वास आला. तसे मागच्या पोरांना म्हटली, अरे मागच थांबा, याच्या शेणा झोळीचा शेणाचा वास येतोय. आणि पाहता पाहता पोरं मागं सरली. अरे शेणाचा वास येतोय तर पाहता काय, चिखल फेका की त्याच्या अंगावर. आणि सगळ्यांनी चिखल उचलला, ज्ञानोबारायांच्या अंगावर फेकला. अरे सदरा गळाने माखला तर झोळी शेणानं भरली. माझ्या ज्ञानोबारायांच्या डोळ्यातले अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. अरे ज्ञानोबाराय धावत निघाले, सिद्ध बेटावर आले. आजूबाजूला कुणीच नव्हतं. झोपडीच्या आत प्रवेश केला, ताटी लागली आणि डोळ्यातले खळखळ अश्रू उगळत गेले. अरे आज ज्ञानाला विवस्त्र केलं, अरे खऱ्या अर्थानं आज संयमाला विवस्त्र केलं. अरे खऱ्या अर्थानं ज्ञानाच्या परीक्षेच्या अच्युतम सीमेला आज यज्ञकुंडात आहुती द्यायला लावलं. अरे जगून तो उपयोग काय? समाजाने एवढा त्रास दिला. माझी ज्ञानोबारायांनी ताटी लावली, पण त्याच वेळी माझ्या मुक्ता राणीनं खऱ्या अर्थानं आजही ताटीचे अभंग वाचतो महाराज.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, पावन मनाचा
हे अपराध जनाचा, हे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी, विश्व रागे झाले वर्णी.
लक्षात घ्या, जगानं एवढा त्रास दिला तरी माझ्या ज्ञानोबारायांनी खऱ्या अर्थानं समाजाला उन्नतीचाच मार्ग दाखवला ना. अहो दिवाळीचा सण यावा, दिवाळीच्या सणामध्ये अरे सगळ्यांच्या घरचं गोडधोड अन्नाचा वास नाकामध्ये यावा, लाडूचा वास, करंजांचा वास नाकामध्ये यावा आणि माझ्या छोट्याशा मुक्ताराणीच्या मनातही यावं, माझ्या दादाला चांगलं गोडधोड जेवायला मिळायला हवं, म्हणून मांडे करायचा बेत करावा आणि विसोबा खेचरासारख्यांनी ते मांडही मिळून द्यावं. अरे जगानं एवढा अनन्वित अत्याचार माझ्या ज्ञानोबारायांवर केला तरी ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेण्याच्या अगोदर जगाला कल्याणाचा मार्ग दाखवण्यासाठी महाराज खऱ्या अर्थानं विश्वात्मक देवाकडं पसायदानामध्ये जगत कल्याणाचा मार्ग सांगितला महाराज. जगानं एवढा त्रास दिला तरी जगाचं कल्याण माझ्या ज्ञानोबारायांनी साधलं. कारण ज्या ज्या वेळेस माझे विठ्ठलपंत असे अनेक वेळा ज्यावेळेस विठ्ठलपंत असताना प्रसंग घडले ना, ज्या ज्या वेळेस असे प्रसंग पाहिले, विठ्ठलपंत आपल्या लेकरांना मांडीवर घेऊन सांगायचे, बाळांनो बाळांनो, हा समाज आहे तो त्रास देणार आहे, पण आपण व्हावं तर ऊसासारखं जगावं बरं. अरे ऊस ज्यानं लावला त्याला तो गोड लागतो, ज्यानं तो खऱ्या अर्थानं त्याला पाणी भरलं, खत घातलं त्याला तो गोड लागतो, ज्यानं कोयत्यानं तोडला त्याला का कडू लागतो, ज्यानं चरखामध्ये पिळला त्याला का कडू लागतो, ज्यानं झाड लावलं त्याला झाड सावली देतं, पण ज्यानं तोडलं त्याला का ते उष्णता देतं, त्याला ते सावली देत नाही असं होतं का? जो खांडावया घाव घाली की लावणी जयानी केली, दोन्ही एकची सावली वृक्ष दे जैसा. खऱ्या अर्थानं ज्यानं झाड लावलं त्याला सुद्धा सावली आहे आणि ज्यानं तोडलं त्याला सुद्धा सावली आहे. समाज किती त्रास देईल पण आपण व्हावं तर त्या ऊसासारखं, त्या ऊसातल्या गोडीसारखं आणि त्या वृक्षासारखं व्हावं. हेच संस्कार माझ्या ज्ञानोबारायांच्या अंतःकरणामध्ये बसले गेले महाराज, आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं जगत कल्याणाचा अमृत कळस साधला गेला महाराज, अमृत कळस साधला गेला. विठ्ठल.
विठ्ठल.